नमस्कार, मी यामिनी महामुणकर. Saam Sanjivani आमच्या आरोग्यविषयक कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आपलं सौंदर्य आणि आत्मविश्वासाचा आधार म्हणजे आपले केस. पण सध्या अनेक तरुण तरुणींना केस गळती या गंभीर समस्येचा सामना करावा लागतोय. एकेकाळी वाढत्या वयाची खूण मानली जाणारी ही समस्या आता अगदी 20शी आणि 25शीतल्या मुला-मुलींमध्ये देखील अगदी मोठ्या प्रमाणावर दिसतीये. बदललेली जीवनशैली असेल, ताणतणाव असेल, आहार विहार असेल, प्रदूषण आणि अनुवंशिकता अशा बऱ्याच कारणांमुळे ही समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आणि या समस्येवर वेळेत योग्य उपचार मिळाला नाही तर याचा परिणाम केवळ केसांवरच नाही होत, तर मानसिक आरोग्यावर आणि आत्मविश्वासावर देखील होतोय. आणि म्हणूनच या अगदी महत्त्वाच्या विषयावर Dr Malvika Tambe यांचं आपण मार्गदर्शन घेणार आहोत. डॉक्टर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. डॉक्टर, मनापासून स्वागत आहे. नमस्कार.
Thank you.
प्रेक्षक, तुम्ही देखील Dr Malvika Tambe यांना आरोग्यासंबंधित कुठलेही प्रश्न विचारू शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, 02241010610. चला तर मग आता विषयाकडे वळूयात. डॉक्टर, खूप महत्त्वाचा असा विषय आहे.
अगदी खरं आहे.
तुम्ही बघायला गेलात तर पूर्वी वयस्कर लोकांना टक्कल पडायचं, पण आता अगदी 20शीतल्या आणि 25शीतल्या मुलांना देखील टक्कल पडायला लागले. अगदी तरुणींचे देखील केस खूप गळतायत. खूप गंभीर अशी ही समस्या आहे.
अगदी खरं आहे. कसं झालेलं आहे म्हणजे तुम्ही तरी विशीतले लोकं म्हणतात, आमच्या क्लिनिकमध्ये आत्ता अशी परिस्थिती आहे की साधारण 15-16 वर्षाचे सुद्धा मुला-मुलींमध्ये आत्ता आपल्याला ही समस्या फार जास्त प्रमाणात दिसतीये. एस्पेशली मुलींमध्ये, म्हणजे जेव्हा पाळी सुरुवात होण्याचा काळ असतो त्या काळामध्ये तर केसाचे एवढे प्रचंड त्रास दिसतात ते आपल्याला की डॅन्ड्रफ खूप होतोय, ड्रायनेस खूप होतोय, फ्रिझीनेस खूप होतोय, केसांची ताकद मुळापासून कमी होत चाललेली आहे, केसांची गळती खूप आहे. पण त्याच्यापेक्षा पण जास्त टक्कल पडणं जे आहे ते समस्या आता सगळ्यात जास्ती प्रमाणात आपल्याला दिसायला लागलेली आहे. लोकांना काय वाटतं टक्कल पडणं म्हणजे पूर्णपणे केस जाणं, तसं नसतं. टक्कल पडण्याची सुरुवात होते ती फक्त आपल्याला स्कॅल्प जेव्हा दिसायला लागतो ना, आपण वरतून जर का डोकं पाहिलं आणि त्याच्यातनं स्कॅल्प दिसायला लागलं की तिथूनच आपल्याला त्याची काळजी घेणं सुरू करावं लागतं. त्यामुळे कमी वयात असे कुठलेही त्रास दिसत असतील तर अगदी सुरुवातीपासून काळजी घेतलेली जास्त उत्तम ठरते.
नक्कीच डॉक्टर, प्रेक्षकांचे कॉल आलेले आहेत, खूप समस्या आहेत त्यांच्या, आपण त्यांच्याकडे समस्या काय आहेत त्या जाणून घेऊयात.
नक्कीच.
नाशिकवरून तन्वी यांनी कॉल केलेला आहे. तन्वी नमस्कार, तुमचा प्रश्न काय आहे डॉक्टरांना विचारू शकता.
अरे विचार.
तन्वी, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का?
बरं, काही तांत्रिक अडचण आहे, आपण पुन्हा एकदा या प्रश्नाकडे वळणारच आहोत.
हो.
तोपर्यंत तुम्ही मला सांगा की ही जी केस गळतीचं प्रमाण आहे त्याचं नेमकं कारण काय आहे आणि कोणत्या वयामध्ये तुम्हाला जास्त आढळून येतो ही समस्या?
म्हणजे बघा कसं आहे की केस आयुर्वेदाच्या मताने जर का आपल्या शरीरामध्ये धातू वृद्धी जी आहे किंवा धातूचं जे सगळं पचन आहे ते व्यवस्थित चाललेलं असलं, म्हणजे टिश्यूज चांगले फॉर्म होत असले आणि एस्पेशली हायर टिश्यूज म्हणजे आपण म्हणतो अस्थि, मज्जा, शुक्र या तिघांची जर का क्वालिटी आपल्या शरीरामध्ये जास्त व्यवस्थित असेल तरच आपले केस व्यवस्थित राहू शकतात. आयुर्वेदाच्या मताने खरं पाहायला गेलं तर वाताच्या प्रकृतीचे केस वेगळे, पित्ताच्या प्रकृतीचे केस वेगळे, कफाच्या प्रकृतीचे केस वेगळे, पण तरीसुद्धा केस त्या त्या प्रकृतीप्रमाणे तरी व्यवस्थित असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मगाशी तुम्ही म्हणलात तसं की कमी वयामध्ये ही समस्या जर का असायला लागली तर त्याचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्हाला जर का 60 नंतर केस गळत असेल तर त्याची काहीही हरकत नसते, कारण की शरीरामध्ये प्रत्येक गोष्ट डिजनरेट व्हायला लागलेली असते. पण इतक्या कमी वयामध्ये जर का आपल्याला त्रास व्हायला लागला तर याचा अर्थ आहे की शरीरामध्ये प्रत्येक गोष्ट व्यवस्थित तयार होत नाहीये. आता कुठली गोष्ट आपल्या शरीराला ताकद देते तर सगळ्यांना माहिती आहे की आहार ताकद देते. आजच्या काळामध्ये आपण पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या डाएट ट्रेंड्स ज्या आहेत त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे जे ट्रॅडिशनल आपलं डाएट होतं ते आपण सोडून चुकीच्या वळणाकडे चाललो आहोत, तर ह्याच्याही बद्दल आपण व्यवस्थित डिटेलमध्ये मार्गदर्शन जे आहे ते घेऊच या पूर्ण कार्यक्रमामध्ये.
नक्कीच. नेमका आहार कोणता घ्यायचा आहे केस गळती थांबवण्यासाठी याविषयी मी तुमच्याकडे येणारच आहे. पुन्हा एकदा नाशिकवरून आपल्या तन्वी यांनी कॉल केलेला आहे. तन्वीजी, तुमचा प्रश्न काय आहे?
माझा प्रश्न असा होता की केस गळती मोस्टली आपला कपाळ असतं तिकडे जास्त वाढलेली दिसते आणि आपण या जनरेशनचे स्ट्रेटनिंग, हीट वगैरे खूप वापरतो, तर ते वापरल्यानंतर कशी केसांची काळजी घेतली पाहिजे हा प्रश्न आहे.
नक्कीच. फारच चांगला प्रश्न विचारलाय ताई तुम्ही, कारण की कसं असतं की केसांकरता आयुर्वेदाने उष्णता ही अत्यंत चुकीची सांगितलेली आहे. त्यामुळे मलाही माहिती आहे आजच्या काळामध्ये बऱ्याचदा हेअर स्ट्रेटनिंग आणि असे सगळे आपण करतो, कारण की आता ते सगळं उपलब्ध आहे. तर नेहमी काळजी काय घ्यायची की आपल्या हेअरकरता जे टेम्परेचर आहे ते साधारण 150च्या वरती जाऊ नये द्यायचं. प्रत्येक याच्यामध्ये सेटिंग्स असतात, तर खूप जास्त प्रमाणात गरम आहे ते वापरायचं नव्हे. त्याचबरोबरीने सध्याच्या काळात आपल्याला हीट प्रोटेक्टर्ससुद्धा खूप प्रमाणात मिळतात, तर ते 100% वापरायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा उष्णता कुठे देता आहात तर आपल्याला शीतलता पण तिथे द्यायला पाहिजे की नाही. तर आजच्या काळामध्ये होतं कसं की पहिल्याच्या काळात आपल्याला सांगितलेलं होतं की तुम्ही केसाला कोकोनटचं तेल लावा. आता तेलं खूप आहेत आपल्याला दिसतात ते निसर्गाने दिलेले, पण एक्झॅक्टली कोकोनटचं तेल का लावायचं? तर कोकोनटचं तेल हे उष्ण नसतं, याच्यामध्ये शीतलता असते आणि म्हणून ते आपल्याला केसाच्या मुळांना नियमित लावायला सांगितलेलं आहे. आजची जनरेशन काय करते की हे सगळे तुम्ही स्ट्रेटनर्स वगैरे तर वापरताच आहे, पण तेल लावायची कोणाची इच्छा नसते आणि त्याच्यातनं मग ही उष्णता जी आहे ती वाढत जाते आणि त्याला काउंटरॅक्ट केलं जात नाही. त्यामुळे संतुलनचं विलेज हेअर ऑइल तेलासारखं एखादं जे तेल आहे की ज्याच्यामध्ये केश वनस्पती पण आहे आणि कोकोनट बेस पण आहे, ते जर का मुळाला तुम्ही हलक्या हाताने आठवड्यातनं एकदा दोनदा तरी लावलं तर त्याचा तुम्हाला खूप चांगला परिणाम मिळताना दिसेल. त्याचबरोबरीने घरच्या घरी तुम्हाला जमत असेल ना तर कोकोनटचं मिल्क काढायचं. बाजारामध्ये तुम्हाला डबे बंद किंवा पॅकेट बंद सुद्धा हे मिळू शकेल, पण घरी जर का काढलं फ्रेश खोबऱ्यातनं तुम्ही हे दूध आणि ते नारळाचं दूध तुम्ही केसाला लावलं आठवड्यातनं किमान एकदा तरी, तर त्याचाही तुम्हाला प्रचंड फायदा होताना दिसेल. आणि संतुलनची पित्त शांती म्हणून गोळी आहे तर ती सुद्धा नियमाने घ्या, त्याच्याने तुमच्या एकूणच शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत मिळेल, पण केसाच्या आरोग्याला पित्तशांतीचा खूप चांगला फायदा होताना दिसतो, तर तोही तुम्ही नियमितपणे घ्यायला सुरुवात करू शकता.
नक्कीच डॉक्टर, आपण पुन्हा एकदा मगाच्या प्रश्नावर जाऊयात की आहार आणि विहारामध्ये जो बदल झालेला आहे त्याचा आपला केस गळतीवर खूप प्रभाव पडलेला आहे.
अगदी.
तर कोणता आहार घेतला पाहिजे जेणेकरून ही केस गळती थांबेल?
बघा, आता सध्याच्या काळामध्ये आपण पाहिलं तर बऱ्याचशा आपल्याला रील्स वेगळ्या वेगळ्या सगळीकडे दिसतात. आता लोकं म्हणतात कांद्याचा रस लावा. आता कांद्याचा रस लावल्यानंतर तुमच्या जवळ कोणी उभं राहायला तयार होईल का? म्हणजे आपण अगदी खूप केसांचं सौंदर्य वाढवू, पण नंतर वास आला तर काय उपयोग आहे? त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थोडं आपण म्हणतो ना पिंच ऑफ सॉल्ट सारख्या घेतल्या पाहिजे की प्रत्येक गोष्टीच्या आहारी जाऊ नये. तर त्याच्या जागी काय करायचं, तर आपल्या आहारामध्ये त्याच्यापेक्षा तुम्ही कांद्याच्या बिया मसाल्यामध्ये वापरल्या तर त्याचा तुम्हाला फायदा मिळू शकतो. नुसतं कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये वापरण्यापेक्षा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नारळ जे आहे ते केश्य आहे, तर त्याचा सुद्धा वापर फ्रेश आपल्या आहारामध्ये कुठेतरी केला पाहिजे. आमटीत घालायला, भाजीत घालायला पहिलेच्या काळात हा केला जायचा, जो आपण आजकाल करत नाही, तर हा सुद्धा तुम्ही घरी वापरायला सुरू करून टाका.
नक्कीच डॉक्टर, प्रेक्षकांचा कॉल आलेला आहे. डोंबिवलीवरून रमण देशमुख यांनी कॉल केलाय. रमणजी नमस्कार, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो.
हा सर बोला.
मॅडम बोलतात ना अजून? हॅलो.
हा सर बोला, तुमचा प्रश्न काय आहे?
हां, रमण देशमुख बोलतोय मॅडम. आता अतिशय चांगला का अकाली वृद्धत्व आले असं म्हणजे बऱ्याच त्या अगदी म्हणजे त्याला वयोमर्यादा नाही राहिली. 10-15 वर्षापासून 80 वर्षापासून म्हणजे ते ताणतणावाचं झालेलं आहे. तर ते केसाचं संगोपन करण्यासाठी किंवा केस चांगले राहण्यासाठी, आरोग्यवान राहण्यासाठी मौल्यवान मार्गदर्शन कशी अपेक्षा आहे. तर मॅडमनी याबाबत जरा मार्गदर्शन अशी आमची विनंती आहे.
नक्कीच.
अच्छा.
थोडे वयस्कर आहेत ते आणि वृद्धापकाळामध्ये त्यांचं आता केस गळतीचं प्रमाण वाढलेलं आहे, तर त्याची त्यांनी निगा कशी राखली पाहिजे याचं मार्गदर्शन ते मागतायत.
हो. अच्छा.
सर, सर्वप्रथम तर म्हणजे तुम्ही एवढं विचार आत्ताही करता हे उत्तम गोष्ट आहे, कारण की तारुण्य टिकवून ठेवणं हे अत्यंत गरजेचं असतं.
हो.
वय कितीही झालं असलं तरी आपल्या त्वचेची, आपल्या स्किनची, आपल्या हाडांची काळजी खरं प्रत्येकाने घेतली पाहिजे.
हम्म.
तर मी जे तुम्हाला सांगते ते इवन लहानपणापासून प्रत्येकाने केलं तरीही चालू शकतं. आता काय करायचं की रोज सकाळी उठल्यावरती दूध अगदी नक्की घ्यायचं. दुधाला सध्या आपण आपल्या ताटाच्या बाहेर केलेलं आहे, त्याच्यामध्ये कुठले तरी केमिकल्स आहेत, A2, A1 वगैरे अशा प्रकारचे सगळे हे विचार करून, पण तरीसुद्धा दुधाची जी आपल्याला म्हणू शकतो की आपल्याला न्यूट्रिशनल व्हॅल्यू जी आहे ती खूप चांगली असते.
हम्म.
त्यामुळे दूध कुठल्या तरी चांगल्या प्रकाराचं घरी प्रत्येकाने आणावं आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने ते दूध घ्यावं. ते दूध घेत असताना त्याच्यामध्ये शक्य झालं तर संतुलनचं शतानंत कल्प जे आहे ते नियमाने घालायला तुम्ही सुरुवात करा सर, तर तुमची स्किनसुद्धा चांगली राहायला मदत मिळेल आणि तसेच केससुद्धा व्यवस्थित राहतील.
हम्म.
आयुर्वेदामध्ये पंचामृत हे खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तर तुम्ही पंचामृत जे आहे एस्पेशली संतुलनचं अमृत शर्करा, नाव लक्षात ठेवा, अमृत शर्करा, तर हे जे आहे हे घालून तुम्ही पंचामृत जर का घ्यायला सुरुवात केली तर तुम्हाला आत्तासुद्धा केसाच्या आरोग्यात चांगला फरक दिसेल. प्रत्येकाने म्हणजे आम्ही तर म्हणतो 6 महिन्याचं मूल झालं की त्याच्यापासून हे पंचामृत प्रत्येकाने सुरू करावं आणि नियमित घ्यावं, कारण की आपल्याला वयस्थापन जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये केससुद्धा आरोग्यपूर्ण राहिले तरच वयस्थापन होणार आहे. वयस्थापन म्हणजे पटापट पटापट आपल्याला वृद्धत्व न येणं, आपण ज्या वयात आहोत त्याच्यावरती आपल्याला म्हणजे त्याच जागी आपल्याला टिकवून स्वतःला ठेवता आलं पाहिजे, त्याच्या दृष्टीने आपण काम करू शकतो. तसंच आपल्या आहारामध्ये आपण सध्या तुपाला सुद्धा बाहेर केलेलं आहे. एस्पेशली आता तुमचं वय आहे तर तुम्हाला कदाचित कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे, हार्टचा त्रास आहे, डायबिटीसचा त्रास आहे, या नावाखाली तुपासारखी महत्त्वाची गोष्ट आपल्याला खाऊ दिली जात नाही.
हम्म.
तर तूपसुद्धा खरं प्रत्येकाने खाण्यामध्ये ठेवावं.
हम्म.
जेवढं जमत असेल 1 चमचा ते 5 चमच्यापर्यंत जेवढं तुम्हाला जमत असेल तेवढं तूपसुद्धा तुमच्या खाण्यामध्ये नक्की ठेवा. आणि सगळ्यात सोपी गोष्ट जी आपल्याला निसर्गाने आपल्या इंडियन घरांमध्ये दिलेली आहे ती म्हणजे नाचणी.
हम्म. हम्म.
तर नाचणी जी आहे ती नियमाने जर का आपल्या आहारामध्ये घेतली गेली, भाकरीच्या स्वरूपात नाचणीचं सत्व तुम्ही एक म्हणतो उपम्यासारखं करून तुम्ही घेऊ शकता, तिची खीर करून घेऊ शकता किंवा त्याचं तुम्ही धिरडं वगैरे करू शकता. म्हणजे जितका तुम्ही विचार करू शकता त्या प्रकारांमध्ये नाचणी तुम्हाला घरी वापरता येऊ शकते. तर त्याचाही वापर जर का तुम्ही सर नियमाने केला तर तुम्हाला या सगळ्याचा फायदा मिळू शकेल. आत्ता तरी तुम्ही संतुलनचं विलेज हेअर ऑइल तेल जे आहे ते नियमाने लावायला सुरू करा. आपल्याकडे बऱ्याचशा अशा केसेस आहेत की जिथे जास्त वयामध्ये गेलेले केससुद्धा विलेज हेअर ऑइलच्या वापराने परत आलेले आहेत. तर मला वाटतं हे सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की कराव्या, त्याचा तुम्हाला फायदा मिळू शकेल.
नक्कीच. डॉक्टर, केस गळती या समस्येविषयी ना बरेच गैरसमज आहेत, बरेच मिथ्स आहेत की बाबा हेल्मेट घातलं किंवा टोपी घातलं पण केस गळती होते किंवा तेलाचा जास्त प्रमाणात वापर केला तरी देखील केस गळती होते, तर यावर काय सांगाल तुम्ही?
हो.
मग कसं आहे, सर्वप्रथम मी तेलाबद्दलचं डाऊट क्लिअर करू इच्छिते की कसं असतं की तेल लावल्यावरती जर का पोल्युशन वगैरेमध्ये तुम्ही जास्त जात असला तर नॅचरली पोल्युशन किंवा धूळ वगैरे आहे ती जास्त तुमच्या केसाला चिकटते आणि त्याच्यामुळे केस गळती वाढू शकते. त्यामुळे तेल जे आहे जर का विलेज हेअर ऑइल तेलासारखं असलं की ज्याचं ॲब्झॉर्प्शन आत होतं आणि तुम्हाला पूर्ण तेल जे आहे ते चिकट नाही करावे लागत आहेत केस, तर अशा वेळेला तुम्ही ते तेल जे आहे ते करेक्ट क्वालिटीचं लावलं गेलं पाहिजे. दुसरं, जेव्हा तेल लावल्यानंतर केस थोडेसे चिकट असतात, म्हणजे नॅचरली ड्राय झालेले केस निघून पडून गेले तर आपल्याला कळत नाही, पण तेल लावलं तर केस गळती होती कशामुळे कळतं, कारण की आपल्या हाताला ते केस लागतात.
लागतात, हो.
आणि दुसरं, कुठल्याही प्रकारचं प्रेशर असलं, उष्णता असली तर केस गळती वाढू शकते. त्यामुळे तुम्ही जर का उष्ण वातावरणात असलात आणि रुमाल बांधून ठेवला, घाम आहे तो तिथल्या तिथे मुरला किंवा हेल्मेट सतत वापरलं आणि खूप प्रेशर असलं त्या हेल्मेटचं तरीसुद्धा केस गळू शकतात, हे सत्य आहे.
बरं, नक्कीच. पुढे कॉल आलेला आहे, आपण तो घेऊयात. बघा, शिर्डीवरून जगन्नाथ जाधव यांनी कॉल केलेला आहे. जगन्नाथजी नमस्कार, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो.
हा सर, तुमचा प्रश्न काय आहे विचारा.
हा, माझी मुलगी राजस्थानला होती सर्व्हिससाठी. उष्णतेने केस गळू शकतात का?
अगदी अगदी सर, खरी गोष्ट आहे.
हॅलो.
कसं आहे, म्हणून आपल्याकडे सांगितलेलं आहे की जिथे कुठे तुम्ही उष्ण प्रदेशात असाल तिथे म्हणून डोक्यावरती एक हलकी टोपी आपल्याला घालायला सांगितलेली आहे किंवा छत्री तरी घ्यायला सांगितलेली आहे. कारण की आत्ताच आपण नमूद केलं तसं की जर का खूप प्रेशर असलं तरी सुद्धा त्याच्याने सुद्धा केस गळतात. त्यामुळे जास्त ताण आपल्या डोक्यावरती, आपल्या केसांवरती पडणार नाही त्याचीही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर उष्णता कमी करण्याकरता संतुलनच्या पित्तशांती गोळ्या किंवा संतुलनच्या प्रवार पंचामृत मोतीयुक्त गोळ्या ज्या आहेत त्या त्यांना नियमाने घ्यायला सांगा आणि छत्रीचा वापर करायला सांगा, म्हणजे घाम वगैरे सुद्धा जर का काही आला तर तो उडून जायला त्यांना मदत जी आहे ती मिळू शकेल.
नक्कीच. मुंबईवरून समृद्धी यांनी कॉल केलेला आहे. समृद्धीजी नमस्कार, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो, मी 25 वर्षाची आहे आणि मला हेअर थिनिंग आहे, तर त्याच्यासाठी काय करू शकतो?
हेअर काय आहे? थिनिंग.
Hair thinning, स्कॅल्पला खूप कमी केस आहेत असे.
okay okay, खूप कमी केस येत आहे. कसं असतं, केस जे नवीन येतात म्हणजे ती ग्रोथ जी आहे ती खरं 25व्या वर्षी व्यवस्थित असली पाहिजे. केस थोडे थोडे गळत असतात रोज, पण तशी आपली स्किन पण शेड होते, पण नवीन स्किन कंटिन्युअस येत राहते तोपर्यंत आपल्याला काही त्रास जो आहे तो फारसा जाणवत नाही. तसेच केससुद्धा रोज नवीन येणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्याच्याकरता म्हणून स्कॅल्पवरती हलक्या हाताने मसाज करणं खूप गरजेचं आहे, कारण की जेवढं तुम्ही स्कॅल्पला मसाज व्यवस्थित कराल तेवढं तिथलं रक्तसंवहन व्यवस्थित राहतं आणि त्याच्यातनं नवीन केस तयार व्हायला आपल्याला मदत जी आहे ती मिळू शकते.
मगाशी सांगितलं तसं तुम्ही नारळाचं दूधसुद्धा अगदी नियमित लावायला सुरू करा, त्याचाही तुम्हाला फायदा मिळू शकेल. हेअर सॅन म्हणून संतुलनच्या गोळ्या आहेत की ज्या स्पेसिफिकली केसाच्या आरोग्याकरता आपण घ्यायला सांगतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा आयुर्वेदोक्त जे केसाला मदत करणाऱ्या सगळ्या वनस्पती आहेत, मिनरल्स आहेत, ते त्याच्यामध्ये आहेत, तर तेही तुम्ही ताई नियमाने घ्यायला सुरू करा, तर तुमचा एकूण जो त्रास आत्ता केस थिनिंगचा होतो आहे तो कमी व्हायला मदत मिळू शकेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री झोपताना केस बांधून झोपा. बऱ्याचदा कसं होतं की ओव्हर प्रेशरसुद्धा जेव्हा ते केसांवरती येतं, रात्री झोपेत लक्षात आलं नाही, केस ओढले गेले वगैरे, तर त्याच्याने सुद्धा केस थिनिंग होते आपल्याला दिसते यंग एजमध्ये. तर रात्री झोपताना कुठलाही लूज रबर बँड तुम्ही जर का लावून झोपलात की त्याचं प्रेशर येणार नाही, पण केस ओढलेही जाणार नाही, तशा प्रकारचं काहीतरी तुम्ही नक्की करावं. आणि संतुलनचं जे मॅरोसॅन म्हणून रसायन आहे तेही प्रत्येकाने नियमाने घ्यायला सुरू करावं. याच्यातनं सुद्धा आपल्या अस्थिधातूला आणि आपल्या केसांना दोन्हीलाही ताकद मिळायला मदत मिळते.
नक्कीच. पुढच्या कॉलकडे जाऊयात. जळगाववरून राजीव यांनी कॉल केलाय. राजीवजी नमस्कार, तुमचा प्रश्न काय आहे?
नमस्कार मॅडम. मॅडम, माझा आहे ना, माझ्या केसामध्ये खूप कोंडा होतो, तर कोंड्यामुळे माझे जास्त केस गळतात, तर काय उपाय त्याच्यावर?
नक्की. आता बघा कसं आहे, कोंडा जो आहे त्याला नुसते घरगुती उपचार करून चालत नाही, त्याच्याकरता व्यवस्थित वनस्पतींचं मिश्रण जे आहे ते आपल्याला वापरावं लागतं. त्याच्यामध्ये शिककाई असते, आवळा असतो, त्याच्यानंतर रिठा असतो, तर या सगळ्यांनी क्लेन्झिंग जे आहे स्कॅल्पची ते होणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्याचबरोबरीने संत्र्याचं जे पूड असते सालांची, ती सगळ्या म्हणजे बऱ्याचशा वनस्पती आहेत की ज्या आपल्याला त्याच्यामध्ये मदत करू शकतात. म्हणून संतुलनचं सॅन वाता म्हणजे सॅन वाता लक्षात ठेवा नक्की. सॅन वाता हेअर पॅक जो आहे तो तुम्ही नक्की मागवून घ्या. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही केसाला लावू शकता, किंवा तुम्हाला जमत असेल तर थोडीशी कोरफडीचा गर जर का घरच्या घरी काढून त्याच्यामध्ये तुम्ही घालू शकला तर त्याचाही तुम्हाला वापर केसाच्या लेपसारखा करता येऊ शकेल. हे नॅचरल लेप असतात, हे लावल्यानंतर किमान आपल्याला 15-20 मिनटं तरी वाट बघावी लागते आणि त्याच्यानंतर कुठल्याही माइल्ड शॅम्पूनी तुम्ही केस धुतले तर त्याच्यातनं आपल्या स्कॅल्पला गरजेचं जे नरिशमेंट आहे ते सुद्धा मिळतं आणि त्याचबरोबरीने आपल्याला जी स्वच्छता तिथली व्हायला पाहिजे, पण कुठलंही तिथलं मॉइश्चर आहे ते कमी होणार नाही, अशा प्रकारचं याचं कॉम्बिनेशन असतं. तर ते तुम्ही नक्की वापरा सर, त्याचा तुम्हाला फायदा मिळू शकेल. आणि तसंच रात्री झोपताना संतुलनचं ब्रह्मलीन म्हणून तेल आहे, त्याचे 2-3 थेंब आपला हा जो टाळू आहे तिथे तुम्ही हलक्या हाताने जिरवा, त्याचं प्रॉपर लेअर तयार होतो अगदी थिन, म्हणजे जे आपल्याला डोळ्याला दिसू शकणार नाही पण तरी नरिशमेंट मिळू शकेल. तर तेही तुम्ही लावायला सुरू करा, त्याचाही तुम्हाला फायदा नक्की मिळेल.
नक्कीच. डॉक्टर, सध्या बाजारामध्ये बरेच कंडिशनर, शॅम्पू आलेले आहेत, इव्हन हेअर ऑइल पण खूप आलेले आहेत, ज्याची मार्केटिंग एकदम अफलातून असते पण त्याचे रिझल्ट फारच खूप खराब असतात.
हो, अगदी खरं आहे.
तर संतुलनचे कोणते प्रॉडक्ट्स दैनंदिन जीवनामध्ये त्यांनी वापरले पाहिजेत आपल्या प्रेक्षकांनी?
बघा कसं आहे, आता तुम्ही म्हणलात म्हणून मी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते की तुम्हाला जेव्हा तेलं बाजारामध्ये दाखवतात आहे तर त्यांना तयार करण्याची काय पद्धत वापरली गेली ते खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे तेल जर का तयार करत असताना जळून गेलं तर त्याचा कुठलाही कूलिंग इफेक्ट आपल्याला मिळत नाही. त्यामुळे त्याला टेम्परेचर कुठलं द्यायचं आहे, कुठल्या प्रोसेसच्या स्टेपला कुठली वनस्पती आत गेली पाहिजे, या सगळ्याला खूप महत्त्व असतं. लोकांना काय सांगितलं जातं की घरी तुम्ही कोकोनट ऑइल घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही बाहेरून आणून रोजमरी घालून घ्या, म्हणजे आपलं जास्वंदाचं फूल आहे ते खूप चांगलं असतं, कांदा तर आपण म्हणतोच की खूप चांगला असतो, तर हे सगळं टाकून घरीच ते तेल उकळून आणि तुम्ही लावायला सुरू करा.
हम्म, हम्म. हम्म.
इतकं सोपं असतं अहो. तर आम्हाला एवढ्या मोठ्या मोठ्या फार्मसीज बांधाव्या लागल्या असत्या का? गरजच नसती पडली. आयुर्वेद आपल्या घरातच राहिलं असतं आणि आपल्याला त्याचा फायदा झाला असता. तसं नव्हे तर आयुर्वेद हे शास्त्र जे आहे हे मेडिसिन्सचं शास्त्र आहे, आरोग्याचं शास्त्र आहे. त्यामुळे काही गोष्टी घरगुती स्वरूपात जरी करता आल्या तरी कशा कशाला आपल्याला सायंटिफिक अप्रोच लागतो आणि त्या गोष्टी तिथूनच वापरलेल्या जास्त बऱ्या राहतात.
हम्म. खरंय.
त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली, केसाला तेल वगैरे चांगल्या प्रतीचं लावलं तर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला म्हणजे श्रद्धा जी आहे ती डेव्हलप व्हायला मदत मिळेल, कारण की केसाची गळती थांबेल नक्की.
नक्कीच. डॉक्टर, परभणीवरनं सुमय्या यांनी कॉल केलेला आहे. नमस्कार, तुमचा प्रश्न काय आहे?
आमचे केस खूप गळतात हो.
बरं.
ताई, तुमचं वय किती आहे?
आणि वय 32.
35 आहे का? बरं. अगदी त्यांच्या खरं बोलण्यातनंच अगदी जाणवतंय की त्यांना मनापासून असा त्रास वाटतो की केस खूप गळतात हो. खरी गोष्ट आहे, आता खूप लोकांना या समस्येचा आता सामोरे जावं लागतंय. पण कसं आहे, स्त्रियांच्या केसमध्ये एक अजून गोष्ट आपल्या लक्षात ठेवावी लागते महत्त्वाची, पुरुषांच्याही केसमध्ये असतेच ती, पण स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात दिसते, ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. हॉर्मोन्स जर का व्यवस्थित शरीरात कार्य करत नसले, जर का पाळी रेग्युलर येत नसली, थायरॉइड वगैरेचा काही त्रास असला तरी सुद्धा ही केस गळती राहते आणि त्याच्यामुळे आपल्याला नुसते केसाला मदत करणाऱ्या गोष्टी घेऊन चालत नाही. त्यामुळे स्त्रियांमध्ये संतुलनचं जे फेमिसॅन तेल आहे त्याचं पिचू मी नेहमी वापरायला सांगते की जरी वरती तुम्ही तेल लावलं तरी एकूण आपल्या गायनेकोलॉजिकल हेल्थ करता योनी पिचूचा जर का वापर केला गेला तर त्याचा आपल्याला जास्त फायदा मिळतो. माझं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती तुम्हाला केसांबद्दलच्या समस्या किंवा योनी पिचू कसा वापरावा या सगळ्याबद्दलचे तुम्हाला मार्गदर्शन जे आहे ते मिळू शकेल, तर तेही नक्की व्हिडिओज पाहिलेले तुम्हाला मदत करू शकतील.
डॉक्टर, खूप महत्त्वाचा विषय आहे आणि योग्य पद्धतीने तुम्ही संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. पण एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न की आपल्या आहारातील कोणता असा घटक आहे, कोणता असा पदार्थ आहे जो पूर्णतः काढून टाकला पाहिजे जेणेकरून केस गळती थांबेल?
सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते म्हणजे कच्चं मीठ पोटात जाता बिलकुल कामा नये. जर का आपल्याला केस चांगले ठेवायचे असतील, केसाची गळती कमी करायची असेल आणि केस लवकर पांढरे होणं पण नको असेल तर कच्चं मीठ बिलकुल ठेवू नये आहारामध्ये.
बाजारातले सुद्धा जे स्नॅक्स वगैरे सध्या जी तरुण पिढी खाते त्याच्यामध्ये आपल्याला एक जाणीव होतं की वरून सगळ्यामध्ये चाट मसाला किंवा काळं मीठ वगैरे टाकलं जातं आणि त्याच्यातनं हे सगळे त्रास खूप प्रमाणात वाढतात आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं जंक फूड ज्याच्यामध्ये हे सगळं वापरलं जातं ते कमी करावं आणि खूप जास्त प्रमाणात तिखट गोष्टी ज्या आहेत त्याही खाण्यामध्ये आपल्याला ठेवू नये, एस्पेशली लाल तिखटाची पूड घातलेल्या गोष्टी. म्हणजे संपूर्णपणे जरी बंद केलं नाही तरी या गोष्टी खूप कमी प्रमाणात ठेवायला पाहिजे. उलट अख्खी लाल मिरची किंवा अख्खी हिरवी मिरची जी आहे ती आपल्या आहारामध्ये कुठेतरी असली तर चालू शकतं, पण फार जास्त प्रमाणामध्ये तिखट, तेलकट आणि खारट गोष्टी ज्या आहेत त्या आपण जेवढ्या कमी ठेवू तेवढं ते आपल्या केसाच्या आरोग्याकरता जास्त उत्तम ठरतं.
नक्कीच डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात आणि प्रेक्षकांना तरुणांची केस गळती आणि तरुणच नाही तर इतर सगळ्या वयोगटातल्या लोकांची केस गळती कशामुळे होते, त्याची कारणं काय, उपाय काय आणि संतुलनचे कोणते असे औषध आहेत की ज्याच्यावर अगदी 100% फरक येणार आहे, रिझल्ट मिळणार आहे, याविषयी तुम्ही योग्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल मनापासून आभार आहेत.
सगळ्यांनाच, अगदी खरं आहे. येस,
धन्यवाद.
मलाही आनंद आहे.
प्रेक्षक हो, साम संजीवनीमध्ये वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Saam TV Marathi.